चिंचोली रहिमापूर ठाणेदाराची रोजगार सेवकाला जबर मारहाण, उपचार सुरू. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर ठाणेदार यांनी सातेगाव येथील रोजगार सेवक भानदास वानखडे यांना ठाण्यात रिपोर्ट देण्यास गेले असता जबर मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. ही घटना तीन दिवसापूर्वी घडली आहे. रोजगार सेवक भानदास वानखडे हे सातगाव तालुका अंजनगाव सुर्जी वय वर्ष बावन्न हे रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते असे त्यांचे म्हणणे आहे. एक वर्षापूर्वी मी सातेगाव येथील एका व्यक्तीच्या नावाने ॲट्रॉसिटी ॲक्ट तक्रार दाखल केली होती. ती तक्रार खोटी असल्याचा राग ठाणेदार यांच्या मनात होता असे जखमी वानखेडे यांचे म्हणणे आहे. सदर व व्यक्तीला ठाण्यात बोलावून ठाणेदाराने विचारले असता की तुम्ही खोटी तक्रार का दिली? तोच राग मनात धरून ठाणेदार यांनी चिंचोली रमापूर येथून सातेगाव ग्रामपंचायत समोर भानुदास वानखेडे यांना जबर मारहाण केल्याने ते जखमी झाले आहे. तक्रारीतील साक्षीदारांना सुद्धा ठाणेदार यांनी मारझोड केल्याचे आरोप संबंधित व्यक्तीने आमच्या जवळ सांगितले आहे. अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू असताना आम्ही त्यांना विचारले असता झालेला प्रकार त्यांनी व्यक्त केलाय.
माझ्यासोबत आणखीन विशेष तज्ज्ञ म्हणजे कायद्याचे जे अभ्यासक आहेत विनीत भाऊ डोंगरदिवे, ते आम्हाला सांगू दे की पोलिसांचे कर्तव्य काय असतात.
ठाणेदार चिंचोली रहिमापूर धाकटे यांना फोनवरून माहिती विचारली असता त्यांनी असे म्हटले की माझ्यावर ते
भाऊ, या सातेगावातील लोकांना मारहाण झाली याबद्दल आपण काय सांगणार?
माझ्या बाबतीत असं म्हणणं आहे की या ठिकाणी असणारे जे ठाणेदार आहेत, या ठाणेदारांनी तक्रारकर्त्याला जी मारहाण केली आणि त्याच्याकडून माफीनामा लिहून घेतला.
आरोप करत आहे, असा प्रकार कुठेही घडलेला नाही किंवा झालेला नाही, तुम्ही ठाण्यात या, मी तुम्हाला तसे तिथे सांगतो असं बोलून ठाणेदार धाकटे यांनी फोन कट केला.
एक प्रकारे ठाणेदार हे कायद्याचे रक्षक नसून कायद्याचे भक्षक बनलेले आहेत.
यावरून सिद्ध होतं की जनतेचे रक्षक जर भक्षक बनत असतील तर सामान्य नागरिकांनी न्याय कुठे मागावा, अशी चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये पसरलेली आहे.
भारतीय दंडविधान संहितेनुसार, कायद्यानुसार जे मानवी अधिकार बहाल केलेले आहेत त्या अधिकाराचा हनन या ठाणेदाराकडून झालेला आहे.
जखमी युवक वानखेडे हे अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असून याबाबतची तक्रार आपण वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे करणार असल्याचं त्यांच्या सहकाऱ्यांचे व त्यांचे म्हणणे आहे.
त्याच्यामुळे या ठाणेदाराला बडतर्फ करण्यात यावे, कारण एका रोजगार सेवकाशी जर या पद्धतीची वागणूक असेल तर सर्वसामान्य नागरिकांची आणि रोजगार सेवकासोबत जे रोजगार जे कामगार होते त्या कामगारांनाही मारहाण केली, म्हणजे या महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे, लॉ अँड ऑर्डर आहे की नाही हा प्रश्न आहे.
झालेल्या गंभीर प्रकाराची चौकशी व्हावी अशी मागणी आरपीआय मंत्री रामदास आठवले, गटाचे तालुका अध्यक्ष किरण वानखडे, नगर परिषद अंजनगाव सुर्जीचे माजी नगराध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते विनीत डोंगरदिवे, सामाजिक कार्यकर्ते बुद्धवण समितीचे अध्यक्ष बाळासाहेब आठवले, सरपंच राजेंद्र वानखेडे व इतर कार्यकर्त्यांनी चौकशीची मागणी केली.
म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी या बाबतीत संबंधित ठाणेदाराची कारवाई करून त्याची चौकशी करावी व त्याला बडतर्फ करावे, कारण असे ठाणेदार हे समाजाला एक कीड लागलेली आहे.
Maharashtra Star News one reporter chief bureau Premdas Tayde, Amravati.
माझ्या माझ्यासोबत आणखीन विशेष तज्ज्ञ म्हणजे कायद्याचे जे अभ्यासक आहेत विनीत भाऊ डोंगरदिवे, ते आम्हाला सांगू दे की पोलिसांचे कर्तव्य काय असतात. भाऊ, या सातेगावातील लोकांना मारहाण झाली याबद्दल आपण काय सांगणार?
माझ्या बाबतीत असं म्हणणं आहे की या ठिकाणी असणारे जे ठाणेदार आहेत, या ठाणेदारांनी तक्रारकर्त्याला जी मारहाण केली आणि त्याच्याकडून माफीनामा लिहून घेतला. एक प्रकारे ठाणेदार हे कायद्याचे रक्षक नसून कायद्याचे भक्षक बनलेले आहेत. भारतीय दंडविधान संहितेनुसार, कायद्यानुसार जे मानवी अधिकार बहाल केलेले आहेत त्या अधिकाराचा हनन या ठाणेदाराकडून झालेला आहे. त्याच्यामुळे या ठाणेदाराला बडतर्फ करण्यात यावे, कारण एका रोजगार सेवकाशी जर या पद्धतीची वागणूक असेल तर सर्वसामान्य नागरिकांची आणि रोजगार सेवकासोबत जे रोजगार जे कामगार होते त्या कामगारांनाही मारहाण केली. म्हणजे या महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे, लॉ अँड ऑर्डर आहे की नाही हा प्रश्न आहे. म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी या बाबतीत संबंधित ठाणेदाराची कारवाई करून त्याची चौकशी करावी व त्याला बडतर्फ करावे, कारण असे ठाणेदार हे समाजाला एक कीड लागलेली आहे.
माझ्यासोबत आणखी काही लोकांना ज्या पोलीस स्टेशनमध्ये रहीमापुर चिंचोली पोलीस स्टेशन मारहाण झाली ते नागरिक सुद्धा माझ्यासोबत आहेत. अं, काय सांगाल भाऊ, का मारलं पोलिसांनी तुम्हाला? कोण्या पोलिसांनी मारलं?
साहेबांना. <clears throat>
का मारलं? कोण्या साहेबांनी मारलं?
मोठा साहेब इन्स्पेक्टर.
काय नाव आहे त्यांचं?
नाव नाही माहित मला.
काय काय कारण होतं मारायचं आपल्याला?
काहीच माहीत नाही आम्हाला.
त्यांनी तुम्हाला काय मारलं त्याचं काही कारण असेल ना?
नाही, काहीच कारण नाही. तर आम्ही तर म्हणजे पुरावा होता त्यांनी रिपोर्टमध्ये, त्या <clears throat> रिपोर्टमध्ये नाव होतं आमचं.
हा हा.
आम्ही ते
भानदास वानखडे तुमच्या समोर मारलं?
हो, आमच्यासमोर मारलं.
कुठे मारले यांना?
त्यांना मारलं मस्जिदपाशी आणि तिकडे साईडवर गाडीत मारलं, पोलीस स्टेशनमध्ये मारलं.
सातेगावात गाडीत मारलं. तुम्हाला कुठे ला- कुठे लागले आहे का?
मान्य हे तोंडात हे मारलं.
तुम्हाला पण त्यांनी मारलेला समोर?
हो.
तुमचं नाव काय असलं?
रवींद्र शामराव वानखडे, सातेगाव.
राणा सातेगाव.
हो.
काय प्रकार झाला, का मारलं तुम्हाला पोलिसांनी?
प्रकार म्हणजे असा झाला की यांनी भामदास वानखडेने रिपोर्ट दिला, आमचे पुराय पुरावे होते, मग आम्हाला बोलावून दिलं, डायरेक्ट गाडीमध्ये बसवलं, मारत घेऊन गेले.
कुठे कुठे मारलं तुम्हाला?
हे गालावर हातावर पट्टे मारले.
कारण काही कारण काय आहे?
काहीच नाही, दबाव आणून बा रिपोर्ट देऊ नका तुम्ही.
रिपोर्ट देऊ नका.
हो.
आता याबद्दल आपण कोणाकडे काय तक्रार केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना?
आता करणारच आहो आजपासून, समजा सुरुवात झाली आज तुमच्यापासून. हो.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातच नव्हे तर काही ठिकाणी सुद्धा यापूर्वी जर जे अंजनगाव पोलीस स्टेशन हद्दीत गाव आहे खोळगाव, त्या खोळगावातील प्रकरण सुद्धा असेच आहे. परंतु इतके दुर्दैवी घटना होत असताना वरिष्ठ अधिकारी का लक्ष देत नाही हा चिंतनाचा विषय आहे. गोरगरीबी दलित लोकांना अशी मा अशा पद्धतीने मारहाण करणे आणि त्यांच्याविषयी कोणतीही तक्रार नसल्यावर सुद्धा सार्वजनिक ठिकाणी जाऊन त्यांना अशा पद्धतीने छळून छळ करणे हे कितपत योग्य आहे असा तालुक्यातून नागरिकांचा सूर आहे. या ठाणेदारावर कारवाई होते काय हे पाहणे आता गरजेचे आहे. Maharashtra Star Newz one साठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती. मी आता आलेलो अंजनगाव सुर्जीमध्ये. अंजनगाव सुर्जीच्या हद्दीत रहीमापूर पोलीस स्टेशन ठाणेदार यांनी एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केली. त्याच अनुषंगाने ज्या व्यक्तीला मारहाण झाली ते माझ्यासोबत आहेत. अं, काय नाव आहे भाऊ आपलं?
भानुदास सोनाजी वानखडे.
भानुदास, काय झालं, काय प्रकार झाला?
सोनाजी वानखडे.
मी आपल्या चि- चिंचोली पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला गेलो असता त्यांनी माझा रिपोर्ट तर घेतलाच नाही. चार वेळा मला तो लिहायला लावला. रात्री आठ वाजतापासून तर कंटिन्यू बारा साडेबारापर्यंत मला कंटिन्यू मारलं त्यांनी. सातेगावात आणलं, ज्या ठिकाणी आमचा वाद झाला, ज्याबद्दल मी
पोलीस स्टेशन कोण?
रहिमापूर पोलीस स्टेशन, रहिमापूर चिंचोली.
कोणत्या साहेबांनी मारलं तुम्हाला?
धाडसे साहेबांनी.
काय कारण तो मारला?
कारण मी रिपोर्ट घेऊन गेलो होतो एक. त्या रिपोर्टचे त्यांनी शहानिशा तर केलीच नाही, पण अं, ज्या ज्या ठिकाणी आमचा आमचा वाद झाला त्या ठिकाणी मला रात्री गाडी आठ वाजता त्यांनी गाडीत बसून आणलं. बसून आणल्यानंतर तिथं चौकशी केली. चौकशी केली त्या ज्या व्यक्तीच्या विरोधात माझा रिपोर्ट होता, चंद्रशेखर मेहरे, याला बोलावलं. त्यांना बोलावल्यानंतर त्यांना सांगितलं की बा मी यांच्यासोबत भेटलोच नाही आज. जसं असं सांगितलं तसंच मला त्याने एकदम तिथं स्पॉटवरच मारणं चालू केलं सातेगावमध्येच.
किती पोलिसांनी मारलं तुम्हाला?
धाडसे साहेबांनीच फक्त एकट्याने.
रहिमापूर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये,
नाही, सातेगावमध्ये, ज्या ठिकाणी आमचा अं, भांडण झालं त्या ठिकाणी आणून.
सातेगावमध्ये, सातेगावमध्ये मारलं.
हा, सातेगावमध्ये.
म्हणजे पहिल्यांदा आपण पहिल्यांदा आपण प- चिंचोली पोलीस स्टेशनमध्ये गेला होता, तिथून तुम्हाला परत अ, सातेगावला आणलं आणि सातेगावमध्ये पोलिसांनी तुम्हाला मारलं.
हा, सातेगावमध्ये आणलं.
आणि काय कारण आहे, कारण काही समजलं का मारण्याचं तुम्हाला? काही फिर्याद आहे का तुमच्या विरोधात?
नाही, काहीच नाही. माझ्या विरोधात कोणाचाही रिपोर्ट नाही आहे त्याच्या. आणि परत तिथून मला ग्रामपंचायतच्या मागच्या साईडला, म्हणजे ग्रामपंचायतचे जे C C T V कॅमेरे आहेत त्याच्या रेंजच्या बाजूने नेऊन नदीच्या पुलावर मला चांगल्याच पद्धतीनं मारलं धाडशीने.
आणखी तुमच्यासोबत काही व्यक्ती होते?
प्रवीण सुखदेव वानखडे हे आम्हाला दोघांना बाजूने नेऊन मला खूप मारहाण केली. त्या ठिकाणी प्रवीण सुखदेव वानखडे माझ्यासोबतच होता.
या संदर्भात आपण काही वरिष्ठ अधिकाऱ्याला तक्रार दिली?
नाही. हा, आणि सात सातेगावमधून मला परत पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. नऊ साडेनऊ वाजले असतील त्या दरम्यान आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर परत त्यांनी मला मारलं. माझ्यासोबत दोन माझे जे हे होते अं, माझे जे मित्र आहेत त्यांनी मी दवाखान्यात येणारच होतो, पण माझ्या मित्रांनी मला उ- घरून उचलून आणलं. की दवा
आणि झालेली घटना किती तारखेची आणि किती वाजताची आहे?
झालेली घटना ही सतरा तारखेची आहे. रात्री पाच वाजता, अ, संध्याकाळी पाच वाजता मी रिपोर्ट द्यायला गेलो होतो. पाच वाजतापासून तर एक वा- एक वाजता मला घरी आणून सोडलं.
रात्री.
रात्रीला एक वाजता घरी आणून सोडत असताना अ, सुपूर्तनाम्यावर माझ्या पत्नीची सही घेतली आणि माझ्या पत्नीच्या देखत मला दोन झापडा मारल्या त्यांनी.
काही तुमच्या पत्नीला बोलचाल काही पोलिसांकडून?
माझा फोन पण त्यांनी अ, जप्त करून घेतला होता.
अं, पती घरी नाही आले म्हणून माझ्या पत्नीला त्याच्यावर कॉल केला. त्यावर धाडसे साहेबांनी म्हटलं की तुला लाजगीज वाटते की नाही कॉल करून राहील, एवढं बोलून त्यांनी तो फोन कट केला. रात्री जवळपास पाच वाजतापासून तर एक वाजेपर्यंत म्हणजे सातेगाव ठाणेपर्यंत माझा फोन त्यांनी अं, जप्त करून ठेवला होता. मला कोणाला फोन करू दिला नाही, बोलू दिलं नाही कोणाच्या सोबत. अशा पद्धतीने हा प्रकार सगळा त्यांनी आणि मला जबरदस्तीनं माफीनामा, हा जो रिपोर्ट मी लिहिला त्या रिपोर्टाच्या विरुद्ध वा असं काही घडलंच नाही असा माफीनामा पूर्ण पेज लिहित असताना मला या साईडला मारलं. या साईडला मारत असताना माझ्या आजही या कानातून ऐकायला कमी येतं, याच्यातून गरम वाफा निघून राहिल्या आणि मान माझी इकडल्या साईडला डाव्या साईडला वळत नाहीये. इतकं मारलं की बस एक पूर्ण पेज लिहेपर्यंत मला कंटिन्यू मारलं या साईडला धाडसे साहेबांनी.
ते अधिक कोण?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.